नमस्कार, New India Career Forum आपलं सर्वांचं स्वागत आहे. कुठल्याही परीक्षेचा अभ्यास करताना किंवा त्या स्पर्धात्मक परीक्षांची तयारी करताना सिलेबस सेंट्रिक राहणं फार आवश्यक आहे. सिलेबसमध्ये आपल्याला काय पॉईंट्स दिलेले आहेत त्याच घटकांना सुरुवातीला आपल्याला प्रायोरिटी द्यायची असते. आपण आपला D M E आरचा Social superintendent Syllabus जर तुम्ही पाहिलात तर त्याच्यामध्ये एक गोष्ट प्रामुख्याने नमूद आहे, social concept for social work, म्हणजे सामाजिक शास्त्रातील त्यासोबतच समाजकार्यातील ज्या Basic Concepts आहेत सोशल वर्क रिलेटेड त्यावर क्वेश्चन शंभर टक्के विचारतात, लक्षात घ्या. ओके, त्यामुळे आपण आपल्या लेक्चरची सुरुवातच Basic Concept of social वर्कपासून करणार आहोत. सुरुवातीला काही एम सी क्यू माध्यमातून आपण ते घेऊन जाणार आहोत, कारण आपल्याला काय होतं की थेरॉटिकल वाचत असताना ते लक्षात येत नाही किंवा त्यातली ऑब्जेक्टिव्हिटी जी आहे, त्यातली वस्तुनिष्ठता जी आहे ती कळत नाही की नक्की मी यात काय लक्षात ठेवू, कुठली वैशिष्ट्य लक्षात ठेवू, कुठली व्याख्या लक्षात ठेवू की त्याचा अर्थ समजून घेऊ. ओके, त्यामुळे आपल्याला एम सी क्यू फॉर्मॅटमध्ये आपण जर हे गेलं तर अतिशय ते फ्रुटफुल ठरेल, उपयोगाचं ठरेल आणि exam oriented ठरेल. ओके, पहिला प्रश्न मी सोडवून आपण सोडवून घेऊया. खालीलपैकी कोणते सामाजिक सेवेचे सोशल सायन्सचे वैशिष्ट्य म्हणून ओळखले जाऊ शकत नाही? आता हा जाऊ शकत नाही हा जो पॅटर्न आहे तो टी सी एस पॅटर्न आहे. मी तुम्हाला या आधीच्या सेशनमध्ये सुद्धा सांगितलं की टी सी एसमध्ये जनरली काय योग्य त्यापेक्षा काय योग्य नाही असं ते विचारतात. त्यामुळे आपण प्रश्नांचा सराव करताना सुद्धा त्या गोष्टीला आपण सेंट्रिक राहणार आहोत. ओके, काही प्रश्न योग्यकडे पण जाणार आहोत आणि काही प्रश्न या शब्दांना अनुसरून पण विचारले जातील. ओके, सामाजिक सेवेचे आता सोशल सर्व्हिसेस हाच एकच शब्द वापरलाय. बऱ्याचदा काय होतं की आपण social welfare service, social service, social defence, social security या कन्सेप्ट्समध्ये फारच आपली गल्लत होते आणि आपण सगळी सरळ मिसळ करतो आणि आपलं प्रश्नाचं उत्तर देत असताना ते चुकतं. तर त्याच्यामुळे आपल्याला तो एक डिफरन्स जो आहे, बेसिक लाईन डिफरन्स जो आहे तो लक्षात ठेवायचा आहे. त्यामुळे कुठली गोष्ट, कुठली कन्सेप्ट जी आहे ती कुठल्या स्पेसिफिक गोष्टींसाठी आहे ते लक्षात ठेवा. सोशल सर्व्हिस आपण जेव्हा असं म्हणतो तेव्हा ती सर्व सर्व जनतेसाठी किंवा पब्लिक सर्व्हिस आपण जसं म्हणतो त्या पब्लिक सर्व्हिसचा उल्लेख त्या अनुषंगाने सोशल सर्व्हिसमध्ये केला जातो, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, प्रामुख्याने सोशल सर्व्हिस जेव्हा आपण म्हणतो ती सर्वसामान्य जनतेसाठी. ओके, म्हणजे त्याच्यामध्ये असं नाही की फक्त हँडिकॅप पर्सन्स असतील किंवा समाजातील दुर्बल घटक आहेत त्यांचाच समावेश फक्त जनरल सर्व्हिस किंवा पब्लिक सर्व्हिससाठी किंवा सोशल सर्व्हिससाठी होतो असं नाही. ओके, ज्या स्पेसिफिकली एखाद्या वल्नरेबल सेक्शन असेल किंवा मार्जिनलाइज सेक्टर असेल त्यांच्यासाठी जर सर्व्हिसेस असतील तर त्या सोशल वेलफेअर याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये मोडतो. ही कन्सेप्ट आपण सेकंड पार्टमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला आपण सोशल सर्व्हिस काय आहे ते समजून घेऊया.
तर सर्वसामान्य जनतेसाठी असलेल्या सेवा या सामाजिक सेवा होत, सोशल सर्व्हिस होत, लक्षात घ्या. ओके, पुढे मग मी सोशल सर्व्हिस केवळ किंवा सामाजिक सेवा असाच उल्लेख करेल. तुम्हाला तुमच्या वहीमध्ये शॉर्टमध्ये सोशल सर्व्हिस किंवा त्यातल्या मराठी एखादी व्यक्ती करत असेल तर त्यासोबतच इंग्रजी वर्ड तुम्ही लिहून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला ते समजायला सोपं जाईल. या सेवा लोकांच्या मूलभूत गरजांची पूर्तता कर, करण्याचा प्रयत्न करतात. यामध्ये आरोग्य असेल, शिक्षण आहे, निवारा आहे, हेल्थ एज्युकेशन असेल, हाऊसिंग असेल, या गोष्टी ज्या आहेत त्या देण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातो. या सेवा लोकांचा आर्थिक दर्जा लक्षात न घेता त्यांना उपलब्ध होतात. म्हणजे एखादा मोठा श्रीमंत व्यक्ती असेल तरी सुद्धा त्या व्यक्तीला सोशल सर्व्हिसेस उपलब्ध होतात. हे का होतात? कारण लक्षात घ्या, कुठल्याही सिव्हिल सोसायटीमध्ये एखादी व्यक्ती असेल त्या व्यक्तीला त्याच्या क्षमतांना न्याय देऊन त्याच्या क्षमतांनुसार त्याचं जे काही त्याचा विकास त्याला करायचा असतो तो विकास करता यावा यासाठी या सर्व्हिसेस ज्या आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जातात आणि त्या सर्व व्यक्तींसाठी असतात. ओके, देशातील मानवी संसाधनांचा विकास करणं हे त्या सेवांचं ध्येय असतं. आता जेव्हा आपण मानवी संसाधनांचा असं म्हणतो त्याला ह्युमन रिसोर्सेस म्हणतात. काय म्हणतात? Human resources. तर हे ह्युमन रिसोर्सेस केव्हा डेव्हलप होतात? तर साधी एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या देशाचा विकास करायचा आहे, बरोबर आहे. आपल्याला देशाचा विकास करायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल की आपल्या देशातील लोक सक्षम करावे लागतील, बरोबर की नाही. मग ते सक्षम असणं म्हणजे काय, तर फिजिकली ते फिट असायला पाहिजेत, बरोबर की नाही. त्यासोबत ते मेंटली फिट असायला पाहिजेत, ते एज्युकेटेड असायला पाहिजेत, त्यांना स्किल जे डेव्हलप आहे ते करून देणं फार गरजेचं आहे. आणि ते जेव्हा समाजामध्ये जेव्हा आपलं योगदान देण्याचा प्रयत्न करतील, जेव्हा त्यांचा व्यक्तिगत विकास करतील, तेव्हाच ते त्यांचा देशाचा विकास जो आहे तो करू शकतील, बरोबर की नाही. म्हणजे व्यक्तिगत विकासासोबतच देशाचा विकास करण्यासाठी मानवी संसाधनांचा, ह्युमन रिसोर्सेसचा डेव्हलप, जे ह्युमन रिसोर्सेसचा विकास करणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून इथे सोशल सर्व्हिसेसचा ध्येय लक्षात घ्या, गोल काय आहे तर मानवी संसाधनांचा विकास करणं. That's it. आता इथून पुढे काहीच लक्षात ठेवायची गरज पडणार नाही. हे चार मुद्दे लक्षात ठेवा. कन्सेप्च्युअल क्वेश्चन्स जे आहेत ते तुमचे सहज सुटायला लागतील. सर्वसामान्य जनतेसाठी असलेल्या सेवा या सामाजिक सेवा होत, अगदी शंभर टक्के खरं आहे. या सेवा लोकांच्या मूलभूत गरजांची पूर्तता करतात. मूलभूत गरजा कुठल्या असतात? अन्न, वस्त्र, निवारा, बरोबर की नाही, आरोग्य, शिक्षण, बरोबर आहे. ओके. अशा सेवांचा थेट लाभ किंवा फायदा समाजातील केवळ केवळ म्हटलंय दुर्बल घटकांना होतो, हे विधान चूक आहे. आणि आपल्याला विचारलं काय आहे तर कुठले वैशिष्ट्य म्हणून ओळखले जाऊ शकत नाही, तर हेच वैशिष्ट्य म्हणून ओळखले जाऊ शकत नाही का? कारण हे सोशल सर्व्हिसेसचं नाही, ते सोशल वेलफेअर सर्व्हिस या गोष्टीचं वैशिष्ट्य आहे, जे केवळ दुर्बल घटकांना किंवा वल्नरेबल सेक्शनना प्रोव्हाइड करतं. या सेवा लोकांचा आर्थिक दर्जा लक्षात न घेता त्यांना उपलब्ध होतात, म्हणजे त्या श्रीमंत असू दे की गरीब असू दे, त्या व्यक्तीला सोशल सर्व्हिसेसचा फायदा घेता येतो. त्यामुळे आपल्याला प्रश्नात विचारले की खालीलपैकी कोणते सोशल सर्व्हिसेसचं वैशिष्ट्य म्हणून ओळखले जाऊ शकत नाही, तर ऑप्शन क्रमांक सी, फक्त सी हे ओळखलं जाऊ शकत नाही. ओके ओके नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. बघा, याच्यामध्ये असं म्हटलंय की ज्या व्यक्तींना अथवा गटांना, व्यक्ती अथवा गट म्हणजे एक व्यक्ती, सिंगल पर्सन्स, व्यक्तींचा समूह म्हणजे गट, लक्षात घ्या ग्रुप. ओके, लोकसमुदायाने पुरवलेल्या, मी ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी इंग्लिश समजावून सांगण्याचा प्रयत्न आहे की ते वर्ड्स तुम्हाला समजतं. बेसिक मराठी तर या महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक किंवा इव्हन भारतात सुद्धा राहणाऱ्या अनेक लोकांना मराठी येते. ओके, त्यामुळे माझं शिक्षण इंग्रजीमधून झालंय, त्यामुळे मला इंग्रजीतूनच सांगा असं काहीही नाही आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, बेसिक अंडरस्टँडिंग तुम्ही मराठीत करून घ्या. हां, जर तुम्हाला फारच अडचण येत असेल तर मग तुम्ही पूर्णतः शिक्षण तुमचं इंग्लिशमध्ये झालेलं असेल तर तुम्ही पूर्ण इंग्लिशमध्येच करा. परंतु सांगायचं आहे, भाषा हे एक प्रकारचं माध्यम आहे, लक्षात घ्या. त्याला इश्यू करण्यात काहीच अर्थ नाही आहे. ते मी हे मीडियम आहे, समजून घेण्यासाठी, अंडरस्टँड करण्यासाठी एक माध्यम आहे. ओके, ज्या व्यक्तींना अथवा गटांना लोकसमुदायाने पुरवलेल्या सेवा व सुविधा परंपरेने नाकारल्या जातात किंवा ज्यांच्यामध्ये शारीरिक, मानसिक, सामाजिक, आर्थिक उणीवा असल्यामुळे जे घटक सेवांचा लाभ घेण्यास असमर्थ झालेले असतात, अशांना खास गरजा पुरवणे, ओके, यासाठी कुठली सर्व्हिस किंवा जे काय आहे ते दिलं जातं. तर याच्यामध्ये बघा हेच शब्द वापरलेत, सामाजिक सेवा, सोशल सर्व्हिस, सोशल वेलफेअर, अगदी खरं आहे, ते सोशल वेलफेअर आहे. सामाजिक सुरक्षा म्हणजे सोशल सिक्युरिटी आपण ज्याला म्हणतो, आणि सामाजिक संरक्षण सोशल डिफेन्स आपण ज्याला म्हणतो. सो हे याच्यामध्ये नाही आहे, याचा अर्थ वेगळा होतो, ते पुढे आपण पाहणार आहोत. सो सोशल वेलफेअर हा त्याचा अर्थ होतो. ओके, आता मी तुम्हाला डायरेक्ट याच्यामध्ये शब्द जे आहेत, जेव्हा पेपर राहील त्यावेळेस हे शब्द पण त्याच्यामध्ये पर्टिक्युलर उल्लेख राहील. ओके, तर हे लक्षात ठेवा. कायद्याच्या विरोधात जाणाऱ्या, समाजव्यवस्थेच्या विरोधात जाणाऱ्या आणि समाजातील व्यक्तीमुळे समाजात ज्या समस्यायुक्त परिस्थिती निर्माण होतात, ज्या समस्या निर्माण होतात त्यापासून त्यांचं किंवा त्यापासून समाजाचं संरक्षण करणाऱ्या सेवांचा लाभ किंवा त्याचा अंतर्भाव कशात होतो, तर हे आपल्याला पुढे पाहायचं आहे. पहिले आपण सोशल वेलफेअरची कन्सेप्ट थोडक्यात समजून घेऊया. बघा, जसं आपण इथे सोशल सर्व्हिसेसच्या बाबतीत बेसिक माहिती पाहिली, तो प्रश्न सोडून घेतला. आता त्याच्यासोबत नेक्स्ट जबाबदारी काय आपली पडते, तर एक व्याख्या तरी आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे किंवा त्या अनुषंगाने प्रश्न येऊ शकतो, म्हणून आपण सोशल सर्व्हिसच्या बाबतीतली थोडीशी एक व्याख्या जी आहे ती समजून घेण्याचा प्रयत्न करूया सुरुवातीला. ओके, त्याच्यामध्ये असं म्हटलंय बघा, सोशल सर्व्हिसच्या बाबतीत वेलफेअर आपण नंतर पाहणार आहोत. Okay, according to H M Cassidy, the term social services means those organized activities that are primarily and directly concerned with the conservation and protection and and the improvement of human resources. Direct त्यांनी ह्युमन रिसोर्सेस हा शब्द वापरलाय, ना की पर्टिक्युलर एखादा वल्नरेबल ग्रुप वगैरे. ओके, सो ह्युमन रिसोर्सचा पूर्णतः एक कन्झर्वेशन अँड प्रोटेक्शन जे आहे किंवा इम्प्रूव्हमेंट जे आहे ती करणं म्हणजेच काय, तर सोशल सर्व्हिसेस होत असं कॅसिडी म्हणतो. Social services thus, these, uh, thus are those services which are envisaged and provided by society to its member to enable them to develop optimally and help them to function effectively and to lead life of decency, dignity and liberty. These services directly benefit all member of society. Okay.
These services benefits जे आहेत या सर्व्हिसेसचे all member of society irrespective of their religion, caste, race, language, religion, culture etcetera. Okay, so या सगळ्या गोष्टींना कुठल्याही गोष्टी विचारात न घेता सगळ्या सभासदांना त्याचा लाभ देणे हे सोशल सर्व्हिसेसचं वैशिष्ट्य आहे. ओके, सामाजिक सेवांची वैशिष्ट्य खालीलप्रमाणे आहेत. ज्या राज्यांद्वारा संघटित केलेल्या असतात अशा सेवांचा थेट फायदा समाजातील सर्व घटकांना होतो. सेवांमध्ये प्रत्येक गोष्टीचा समावेश होतो ज्याचा लोकांच्या जीवनमानावर थेट परिणाम होतो. या सेवांचा उद्देश मानवी आणि सामाजिक विकासाला चालना देणं, लोकांच्या मानवी हक्कांचं संरक्षण करणं आणि त्यांच्यामध्ये समाजाप्रती कर्तव्याची भावना निर्माण करणं हे आहे. हे सोशल सर्व्हिसेसच्या बाबतीत पाहिलं. आता जेव्हा आपण सोशल वेलफेअर सर्व्हिस म्हणतो किंवा सोशल वेलफेअर जेव्हा म्हणतो तेव्हा योजना आयोगाची एक व्याख्या आहे ज्यामध्ये डायरेक्ट अर्थ तुम्हाला दिसून येईल की ज्या व्यक्तींना अथवा गटांना, योजना आयोगाची व्याख्या म्हणजे योजना आयोगाने सोशल वेलफेअरचा अर्थ ज्या पद्धतीने घेतला, ज्या व्यक्तींना अथवा गटांना लोकसमुदायाने पुरवलेल्या सेवा व सुविधा परंपरेने नाकारल्या जातात किंवा ज्यांच्यामध्ये शारीरिक, मानसिक, सामाजिक, आर्थिक उणीवा असल्यामुळे ते असमर्थ ठरतात, अशांच्या खास गरजा पुरवण्यासाठी सोशल वेलफेअर जे आहे ते काम करतं. उदाहरणार्थ तुम्ही याच्यामध्ये दिव्यांगांसाठीच्या योजना असेल, वंचित निराश्रित महिलांसाठीच्या निवारा असेल, आधारगृहांसाठीची योजना असेल, अनुसूचित जाती जमातींच्या मुलामुलींसाठी वसतिगृहाची सोय असेल, म्हणजे जेणेकरून एज्युकेशनल एम्पॉवरमेंट करण्याचा प्रयत्न असेल, हे सगळे मुद्दे जे आहेत ते आपल्याला सोशल वेलफेअरमध्ये दिसून येतात. ओके, दुर्बल घटकांना मदत एक लक्षात ठेवा, अपंग, महिला, बाल, युवक इत्यादी. फ्रेंडलँडरच्या मते समाज कल्याण सामाजिक सेवा व संस्थांचे एक संघटित रूप आहे. समाजातील व्यक्ती आणि समूहाला चांगलं राहणीमान आणि आरोग्य मिळण्याकरिता जी संधी देतं. कार्य कसं केलं जातं तर उत्पन्न स्थिर राखण्यास मदत केली जाते. आरोग्य सेवा, मनोरंजन, सामाजिक कायदे जे आहेत त्या माध्यमातून केले जातात. भारतामध्ये त्याचा मर्यादित अर्थाने वापर होतो, केवळ दुर्बल घटकांच्या अनुषंगाने. ओके, कारण ही कन्सेप्ट फक्त भारतापुरती मर्यादित नसून ती ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये, कारण सोशल वर्क हे फक्त भारतातच केलं जातं असं नाही, तर संपूर्ण जगामध्ये त्याचा वापर होतो. Important characteristic of social welfare लक्षात ठेवा. सोशल वेलफेअरचं जे काही कॅरेक्टरिस्टिक आहेत, it is deliberately organise system and service and institutions. Okay, ही जे काही सेवा, संघटित सेवा आणि ज्या संस्था आहेत त्यांचं एक ऑर्गनाइज सिस्टीम आहे, म्हणजे एक संघटित रूप आहे, लक्षात घ्या. ओके, असं नाही की एक एक हे तर एक संघटित रूप, एक त्याची एक प्रकारे म्हणतो ना आपण सिस्टमॅटिकली ऑर्गनाइज केलेली एक जी आहे ती सेवा, जसं की दिव्यांग बांधवांसाठीचं असेल, दिव्यांग बांधवांचं आर्थिक सक्षमीकरण करायचं असेल तर त्यासाठीची जी काही यंत्रणा असेल ही ऑर्गनाइज असतं. These services and institutions specifically cater to a varied kind of needs of weaker and vulnerable sections of society. Weaker and vulnerable sections चे जे काही नीड आहेत त्यासाठी ही स्पेसिफिकली काम करतं, राईट. त्यानंतर याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, different type of physical, mental, social and moral handicaps जे आहेत अशांसाठी, म्हणजे वल्नरेबल सेक्शनसाठी, वीकनेस जे काही व्यक्तींमध्ये आहे त्यांच्यासाठी हे काम करतं. The aim of social welfare is to protect and promote the interest of these sections to enable them to optimally realize whatever potentials, talent, abilities they may have to Carve out carve out a dignified place for themselves in society and to effectively discharge the duties and responsibilities of positions which they happen to occupy. म्हणजे समाजामध्ये एक स्थान ग्रहण करण्यासाठी ज्या काही गोष्टी त्यांना हे करावे लागतात, त्यांच्यात जे पोटेन्शियल आहे त्याचा विकास करावा लागतो, तशी एक संधी त्या लोकांमध्ये निर्माण व्हावी किंवा त्या पद्धतीचं वातावरण तयार व्हावं या दृष्टिकोनातून या सोशल वेलफेअर सर्व्हिसेस ज्या आहेत त्या प्रोव्हाइड होतात. ओके, सो तुम्हाला इंग्लिशमधनं लक्षात ठेवायचं असेल तर इंग्लिशमध्ये ठेवा, मराठीतनं जे शक्य आहे ते मराठीतनं ठेवा, भाषा एक माध्यम आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आपण याच्यामध्ये पाहून घेऊया. तत्पूर्वी लक्षात घ्या, आता आपण दोन कन्सेप्ट पाहिल्यात. एक कन्सेप्ट पाहिली सोशल सर्व्हिस, दुसरी कन्सेप्ट पाहिली सोशल वेलफेअर. ओके, या दोन्ही कन्सेप्टवर आधारित आपण प्रश्न सोडवून घेतलं. पण आता एक महत्त्वाचा जो मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे की जो सोशल वेलफेअर जे आपण पाहिलं त्यामध्ये दोन संकल्पना आहेत, residual and institutional concept of social welfare. Okay, समाज कल्याणाची अवशिष्ट संकल्पना म्हणजे उदाहरणार्थ आता सोशल पॉलिसी राबवायच्या आहेत, लक्षात घ्या, सामाजिक धोरणांची अंमलबजावणी करायची आहे, तेव्हा गव्हर्नमेंटचा, स्टेटचा आणि सोसायटीचा अप्रोच कसा असतो या अनुषंगाने दोन कन्सेप्ट यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. सुरुवातीला त्यावर आधारित एक प्रश्न सोडवून घेऊया, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया. ओके, इथे काय म्हटलंय बघा की योग्य कथन ओळखा. समाज कल्याणाची अवशिष्ट संकल्पना, रेसिड्युअल अप्रोच जो आहे, ओके, समाज कल्याणाची अवशिष्ट संकल्पना म्हणजे सोशल वेलफेअरचा रेसिड्युअल अप्रोच हा समाज कल्याणाचं सर्वात जुनं स्वरूप आहे, अगदी खरं आहे. बहिष्कृत किंवा उपेक्षित गटांसाठीच्या कल्याणकारी सेवांचा संदर्भ याच्यामध्ये आहे. तर हे दोन्ही विधानं जे आहेत त्यामध्ये बरोबर आहेत, तेच आपण याच्यामध्ये समजून घेऊया. समाज कल्याणाचं सर्वात जुनं स्वरूप आहे ज्याच्यामध्ये पाश्चात्य देशामध्ये याचा उगम जो आहे तो आपल्याला झाला. अवशिष्ट या शब्दाचा अर्थ काय होतो तर दुर्लक्षित किंवा वगळलेला. Residual means left over or marginalise or excluded, लक्षात घ्या. ओके, जो वगळलेला याचा अर्थ काय की फॉर एक्झाम्पल जेव्हा लक्षात घ्या व्यक्तीच्या एकंदरीत काय म्हणतात त्याला जी एक स्ट्रक्चर आहे, फॉर एक्झाम्पल कुटुंब असेल किंवा तो त्या समाजाचा भाग आहे, त्या कम्युनिटीचा भाग आहे, तर ती कम्युनिटी किंवा ते कुटुंब जेव्हा ती एखाद्या पर्टिक्युलर व्यक्तीला सेवा देण्यास कमी पडते किंवा ते देऊ शकत नाही, लक्षात घ्या, त्यावेळेस मग ती व्यक्ती जी आहे ती कुठेतरी एक रेसिड्युअल किंवा दुर्लक्षित राहिलेला घटक म्हणून त्याकडे आपण बघतो. तर रेसिड्युअल अप्रोचवाल्यांचं म्हणणं हेच आहे की तुम्ही एक शेवटचा काय म्हणता अंतिम दाता म्हणून जे आहे ते तुम्ही त्याच्याकडे बघायला पाहिजे. आता हीच गोष्ट याच्यामध्ये समजेल. बहिष्कृत किंवा उपेक्षित गटांसाठीच्या कल्याणकारी सेवांचा संदर्भ याच्यामध्ये आहे. समाज कल्याणाची ही संकल्पना असं मानते की जेव्हा व्यक्तीच्या सामाजिक वातावरणाची सामान्य रचना मोडली जाते, याचा अर्थ काय की सामाजिक वातावरणाची सामान्य रचना म्हणजे जसं की कुटुंब व्यवस्था आहे आपल्याकडे, बरोबर काय, आपल्याकडे सुरुवातीला संयुक्त कुटुंब व्यवस्था होती, बरोबर की नाही. मग एखाद्या व्यक्तीला घरात टीबी झाला, बरोबर आहे, तर त्याचं पा हे करणं जे आहे, शुश्रूषा करणं जे आहे त्या कुटुंबातीलच व्यक्तींकडून होत होती. पण आता आपल्याकडे काय झालं, न्यूक्लिअर कुटुंब तयार झालीत, बरोबर की नाही. म्हणजे एकत्रित कुटुंबाकडून आपण काय म्हणतात त्याला आता एका छोट्या कुटुंबाकडे आलोत, बरोबर की नाही? आता छोट्या कुटुंबापासून तर परत मग नवरा एका दुसऱ्या फ्लॅटमध्ये आणि बायको दुसऱ्या फ्लॅटमध्ये. सो हे आपण इथपर्यंत येऊन पोहोचलोय. तर अशा वेळेस जी काही एखाद्या व्यक्तीला जी गरज लागते ती गरज आता सोसायटीच्या ज्या काही इन्स्टिट्यूशन्स आहेत त्या देऊ शकत नाही आहेत. ओके, तर अशा वेळेस मग आपण स्टेटची भूमिका ही त्याच वेळेस असली पाहिजे, ना की स्टेट पुढे पुढे करेल. आणि आता उदाहरणार्थ एखादं औद्योगिकरण झालेलं आहे, मग औद्योगिकरण झालेलं आहे तर त्यावेळेस मग अनेक आजार असतील किंवा औद्योगिकरणामुळे जे काही अफेक्टेड पर्सन्स असतील, मग त्यांना जेव्हा तुम्ही सर्व्हिसेस देता तेव्हा सोसायटीचे जे काही इन्स्टिट्यूशन्स कमी पडतात त्यानंतरच स्टेटची भूमिका असली पाहिजे, अशी रेसिड्युअल अप्रोच मानते. ओके, जेव्हा लोक त्यांची सर्व संसाधने आणि उपजीविकेचे पर्याय संपले तेव्हा समाज कल्याण सेवासाठी संपर्क साधतात आणि तेव्हा स्टेटने जे आहेत, म्हणजे स्टेट याचा अर्थ काय, आपण शासन असा त्याचा अर्थ घ्या, गव्हर्नमेंट असा अर्थ घ्या. ओके, समाज कल्याणाच्या या संकल्पनेनुसार राज्याने राज्याचे आपल्या नागरिकांप्रती कल्याणकारी कर्तव्य नैतिक अधिकार म्हणून नाहीत. म्हणजे असं नाही की आता ठीक आहे ठीक आहे गव्हर्नमेंटने आता एक काम करायला पाहिजे, स्टेट म्हणजेच काय की कायदा सुव्यवस्था तर पाहायलाच पाहिजे पण लोकांचं कल्याणही करायला पाहिजे, म्हणजे वेलफेअरही करायला पाहिजे. यामध्ये काही लोक काय म्हणतात की स्टेटने लगेच ते काही भूमिका जी आहे ती आपल्या खांद्यावर घेऊ नये. स्टेटने फक्त भूमिका एवढीच ठेवली पाहिजे की लास्ट रिसोर्ट, म्हणजे तुम्ही जेव्हा लोक खरंच ते सोसायटी इन्स्टिट्यूशन्सपासून ते लाभ घेऊ शकत नाहीत आणि शेवटी तुमच्याकडे येत आहेत तेव्हा तुम्ही त्याला अंतिम दाता म्हणून जे आहे ते बघायला पाहिजे आणि राज्याचं स्थान हे अंतिम दाता असलं पाहिजे, सुरुवातीलाच पुढाकार घेऊ नये. कारण काय, हे जे आहे सोशल पॉलिसीजच्या ज्या काही सोशल पॉलिसीज राबविले जात होते ते सुरुवातीला तेव्हाच्या कन्सेप्ट्स आहेत आणि तेव्हा काही लोकांची मतं ही वेगळी होती. सुरुवातीला काही लोक म्हणत होते की नाही स्टेटने प्रोॲक्टिव्ह भूमिका घ्यायला पाहिजे आणि काही लोक म्हणतात की नाही नाही शेवटी व्हायला पाहिजे, बरोबर की नाही? ओके, तर हे कोणासारखं आहे माहित आहे तुम्हाला की हे काय म्हणतात न्यायालयीन सक्रियता कशी असते, बरोबर की नाही? ज्युडिशियल ॲक्टिव्हिझम ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, तर ज्युडिशियल ॲक्टिव्हिझम काय करतं की जर ज्युडिशियरीला दिसत आहे ही गोष्ट की नाही खरंच अन्याय होत आहे तर ज्युडिशियरी स्वतःहून त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह भूमिका घेते, त्याला ज्युडिशियल ॲक्टिव्हिझम म्हणतात. तर इथेही सुद्धा तीच गोष्ट आहे. इथे काय म्हटलं की नाही ज्युडिशियरीने तर लगेच प्रोॲक्टिव्हली भूमिका घेऊ नये, ज्युडिशियरीने थांबावं, जेव्हा लोक स्वतःहून त्याच्यामध्ये येतात किंवा एक शेवटी त्याच्याकडे पर्याय राहत नाही तेव्हा ज्युडिशियरीने ॲक्टिव्ह भूमिका घ्यावी. तर इथे तीच गोष्ट एक प्रकारचा एक साधर्म्य आपल्याला दिसून येतं. कल्याणकारी सेवांना सेफ्टी नेट प्रदान करणारे मानले जाते. ही संकल्पना जगातील बहुतेक इंग्रजी भाषिक देशांनी आणि ब्रिटिश वसाहतींनी स्वीकारलेली होती. सोळाशे एकचा एलिझाबेथ गरीब कायदा जो आहे, एलिझाबेथ पुअर लॉ जो आहे, हा सामाजिक कल्याणाच्या अवशिष्ट संकल्पनेचा पाया होता. म्हणजेच काय, रेसिड्युअल अप्रोचचा पाया म्हणजे सोळाशे एक मध्ये जो पुअर लॉ झाला तो. आता U S A, U K, Australia, Canada, New Zealand इत्यादी विकसित देशामध्ये सामाजिक कल्याणाचा हा प्रकार जो आहे तो मोठ्या प्रमाणात प्रचलित आहे. सामाजिक कल्याणाची जी इन्स्टिट्यूशनल अप्रोच जो आहे, आता हे सामाजिक कल्याणामध्ये पण येतं तुम्हाला आणि सोशल पॉलिसीजमध्ये पण येतं. विशेषतः विकसनशील देशांमध्ये ही गोष्ट फार लक्षात ठेवा. जे आपण सुरुवातीला पाहिलं ते विकसित राष्ट्र होते, त्यांनी रेसिड्युअल अप्रोच स्वीकारला. याच्यामध्ये आपण काय पाहत आहोत की डेव्हलपमेंट जे काही कंट्री डेव्हलपच्या मार्गावर आहेत, विकसनशील मार्गावर आहेत, या देशामध्ये हा जो पर्याय आहे तो स्वीकारण्यात आला. यामध्ये काय म्हटलंय की ही संकल्पना दृष्टिकोनावर आधारित आहे की आधुनिक संस्थात्मक समाजाला, म्हणजे मॉडर्न जो काही ऑर्गनाइज सोसायटी आहे, या सोसायटीला वैयक्तिक गट आणि समुदायांना बदलत्या आर्थिक आणि सामाजिक वातावरणाचा यशस्वीपणे सामना करण्यास सक्षम करण्यासाठी आणि सामाजिक संस्थांचा विकास आणि स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी फर्स्ट लाईन सपोर्ट म्हणून विविध सेवांची आवश्यकता आहे. लोक तुमच्यापर्यंत येतीलच, त्यानंतर तुम्ही सर्व्हिस द्या असं नाही. ओके, तर लक्षात घ्या, याच्यामध्ये हे म्हटलंय की संस्थात्मक समाजाला वैयक्तिक गट आणि समुदायांना बदलत्या आर्थिक सामाजिक वातावरणात यशस्वीपणे सामना करण्यास सक्षम करण्यासाठी, कारण इंडस्ट्रियलायझेशन असेल, मॉडर्नायझेशन असेल, याच्यामुळे लोकांना अफेक्शन झालेलं आहे, लोकांना त्याचा परिणाम झालेला आहे आणि अशा वेळेस फर्स्ट लाईन सपोर्ट म्हणून सोशल वेलफेअर सर्व्हिसेस ज्या आहेत त्या उपलब्ध असायला पाहिजेत, अशी भूमिका या इन्स्टिट्यूशनल अप्रोचवाल्यांची होती. या प्रणालीमध्ये गरज हा सामाजिक जीवनाचा सामान्य भाग मानला जातो आणि कल्याणकारी तरतूद म्हणजे वेलफेअर जी काही तरतूद आहे ही आधुनिक औद्योगिक समाजाचं सामान्य आणि प्राथमिक कार्य आहे. लक्षात घ्या, म्हणजे तुम्ही प्रायमरी वर्क आहे हे तुमचं वेलफेअर सर्व्हिसेस देणे मॉडर्न सोसायटीमध्ये हे गरजेचं आहे. हे इन्स्टिट्यूशनल अप्रोचवाले म्हणतात. हे असं म्हणतात की संपूर्ण लोकसंख्येसाठी कल्याणकारी सेवा प्रदान केल्या जातात, जसे की सार्वजनिक सेवा, रस्ते, शाळा, सार्वजनिक आरोग्य. त्याच्यामध्ये यांनीही काय म्हटलंय की संपूर्ण लोकसंख्येसाठी या सर्व्हिसेस ज्या आहेत त्या द्यायला पाहिजेत. ओके, या प्रणालीमध्ये सामाजिक कल्याण हे केवळ गरीब आणि गरजूंसाठी नाही तर ते सर्व नागरिकांसाठी आहे, जेणेकरून संपूर्ण सोसायटीचा विकास होईल. Okay, institutional welfare involve stronger commitment on behalf of the state. म्हणजे ते काय म्हणतात की स्टेटने हे भूमिका प्रोॲक्टिव्हली बजावायला पाहिजे. रेसिड्युअल अप्रोचवाले काय म्हणतात की नाही नाही, स्टेटने प्रोॲक्टिव्हली भूमिका. लेसेस फेअर कसं, लेसेस फेअरमध्ये तीच गोष्ट आहे. उदारमतवाद आपण जेव्हा पाहतो आपल्याला तो भाग येणार आहे. लेसेस फेअरवर मागच्या वेळेस त्यांनी प्रश्न विचारला होता. ओके, सो हे लक्षात ठेवा. These rights of citizens are not legally claimable, rather they are moral rights. याचा अर्थ काय की नाही नाही तुम्ही मला ही सर्व्हिस दिली नाही म्हणून मी आता कोर्टात जातो असं नाही. They are not legally bind. Okay, तर हे लिगली बाइंडिंग नाही आहेत, तर लिगली क्लेमेबल नाही आहेत, rather they are moral rights. याचा अर्थ काय, हां तुम्ही ती द्यायला पाहिजे. आपल्याकडे डीपीएसपी आहेत आणि फंडामेंटल राईट्स आहेत. फंडामेंटल राईट्सचं व्हायोलेशन झालं की तुम्ही कोर्टात जाता, पण डीपीएसपी अंमलबजावणी करत नाही आहे म्हणून स्टेटच्या विरोधात कोणी जाऊ शकत नाही. ओके, सो ही गोष्ट लक्षात घ्या. Social welfare services in the ancient time in Sweden is regarded as the pro prototype of institutional social welfare. हे जे काही स्वीडन कंट्रीमध्ये हे या पद्धतीने जे आहे ते सुरुवातीला झालं. This form of social welfare is followed in all Scandinavian countries. हे जे काही आहे स्कॅन्डिनेव्हियन कंट्रीमध्ये ते फॉलो झालं. ओके, आता हे आपण सामाजिक सोशल चे काही वेलफेअरचे जे दोन हे आहेत, काय म्हणतात त्याला, अप्रोच आहेत, ते आपण याच्यामध्ये पाहिलेत. आतापर्यंत आपण दोन प्रमुख गोष्टी समजून घेतल्या. एक सोशल वेलफेअर म्हणजे काय आहे, सोशल सर्व्हिसेस काय आहेत, सोशल वेलफेअरचे दोन कन्सेप्ट जे आहेत रेसिड्युअल अँड इन्स्टिट्यूशनल, ते आपण पाहून घेतलं.
सामाजिक कल्याणाची संस्थात्मक संकल्पना इन्स्टिट्यूशनल संदर्भात अयोग्य कथन ओळखा. म्हणजे काय, चूक काय आहे ते विचारलंय, बरोबर आहे. विशेषतः विकसित देशामध्ये व्यापकपणे स्वीकारली गेलेली संकल्पना आहे, हे चूक आहे. का? कारण त्यांनी विकसनशील देशामध्ये याचा वापर झालेला आहे. सोळाशे एकचा एलिझाबेथ गरीब कायदा जो आहे तो सामाजिक कल्याणाच्या संकल्पनेचा पाया होता, तर नाही, तर तो सामाजिक कल्याणाच्या या संकल्पनेचा नव्हता, तो रेसिड्युअल अप्रोचचा होता. त्यामुळे अयोग्य काय, चूक काय, तर दोन्हीही आहेत, अ आणि ब हे अयोग्य आहेत. ओके ओके नेक्स्ट <clears throat> याच्यामध्ये प्रश्न काय विचारलाय की सोशल डिफेन्स रिलेटेड प्रश्न विचारलाय की ज्यांनी कायदा मोडला अशांना सुधार घडवणे, त्यांच्यात बदल घडणे आणि त्यांचं पुनर्वसन करणे या बाबींचा अंतर्भाव सामाजिक संरक्षणामध्ये आपल्याला दिसून येतो. ओके, सामाजिक कल्याण, सामाजिक कार्य, सामाजिक सेवा नाही, सोशल डिफेन्स. ओके, आता याच्यामध्ये हीच गोष्ट आपण पाहून घेऊया. कायद्याच्या विरोधात जाणाऱ्या, समाजव्यवस्थेच्या विरोधात जाणाऱ्या समाजातील व्यक्तींमुळे समाजात ज्या समस्यायुक्त परिस्थिती निर्माण होतात, ज्या समस्या निर्माण होतात त्यापासून समाजाचं संरक्षण करणाऱ्या सेवांचा सामाजिक संरक्षणात सोशल डिफेन्समध्ये अंतर्भाव होतो. याचा अर्थ काय, कायद्याच्या विरोधात जाणारे म्हणजे काय की ज्यांना समाजव्यवस्थेमध्ये भूमिका जी आहे ती एक प्रकारची विरोधी भूमिका असते, समाजव्यवस्थेचे नीती नियम रूल्स हे त्यांना फॉलो करायचे नसतात, त्यामुळे ते टोटली कायद्याच्या विरोधात जाऊन कायदा हातात घेतात. ओके, कायदा मोडणाऱ्यांना किंवा मोडण्याची शक्यता असणाऱ्यांना तसे करण्यापासून थोपवणे, म्हणजे एकतर काय एखादी गोष्ट घडूच नये म्हणून थांबवणे आणि घडल्यानंतर मग तिला दुरुस्त करणं किंवा त्यावर पुनर्वसन करणं, अशा दोन पद्धती असतात. तर इथे दोन्ही पद्धतींचा वापर सोशल डिफेन्समध्ये होतो. ओके, तर ज्यांनी कायदा मोडला आहे अशांचा सुधार घडवणे, बरोबर की नाही. आपल्याकडे सुधारगृह आहेत, एखादा मुलगा आहे ज्याने बालवयामध्ये एखाद्याचा खून केला, ओके, तर मग त्याच्यामध्ये सुधारणा घडवणे गरजेचं आहे. नाही नाही तो वाईटच आहे आणि आता कायमचा तो गेलाय असं नाही. ओके, त्यांच्यात बदल घडवणे, त्यांचे पुनर्वसन करणे या बाबींचा सामाजिक संरक्षणामध्ये अंतर्भाव होतो. सामाजिक संरक्षणामध्ये अपराधांपासून समाजाचं संरक्षण केलं जातं, तसेच गुन्हेगारांना शिक्षण देणे, कायदा सुव्यवस्था राखणे, विविध प्रतिबंधात्मक म्हणजे काय थांबवणे एखाद्या गोष्टीसाठी, ओके, प्रतिबंधात्मक, उपचारात्मक आणि पुनर्वसनात्मक. ओके, याचा याला तुम्ही पुनर्वसनात्मक म्हणजे म्हणतो ना आपण त्याला काय म्हणतात त्याला, एखाद्या गोष्टीचं पुनर्वसन करणं. ओके, इंग्लिश शब्द मला लगेच आठवत नाहीये, तर पुनर्वसन करणं. ओके, तर त्यांचं एक प्रकारचं पुनर्वसनाच्या माध्यमातून जशी त्यांची सुरुवातीला जीवन जगत होते, एक समाजामध्ये त्यांचं स्थान होतं, ते मिळवून देण्याचा प्रयत्न, सामाजिक पुनर्वसन करण्याचा प्रयत्न यामध्ये केला जातो. कारणीभूत असणाऱ्या बाबींना दूर करून मार्ग परावृत्ताचे पुनर्वसन करणाऱ्या सेवा या अंतर्गत पुरवल्या जातात. कायद्याअंतर्गतही संस्थांमध्ये इतरही सेवा दिल्या जातात, जसं दत्तक सेवा असेल, भिक्षेकरी गृह आहेत, स्टेट होम आहे, व्यसनमुक्ती केंद्र असेल वगैरे वगैरे. ओके, सो ह्या कन्सेप्ट्स आपण याच्यामध्ये पाहिल्यात. मित्र हो, ही जी बॅच आहे आपली, जी समाजसेवा अधीक्षक ही जी बॅच सुरू होत आहे, ही अत्यंत महत्त्वाची बॅच आहे, लक्षात घ्या. ओके, का महत्त्वाची आहे? कारण टी सी एसचा पॅटर्न जर तुम्ही व्यवस्थित बघाल तर प्रश्नांचं जे स्वरूप आहे ते एम पी एस सी जिथे थांबते तिथून टी सी एस सुरू होते असं मी म्हणतोय, तर ते अगदी खरं आहे, त्या पद्धतीचे प्रश्न आहेत. ही बॅच रोज सकाळी सहा ते सात या वेळात live असेल, तुम्ही ते रेकॉर्डेड स्वरूपात सुद्धा पाहू शकता.
अशा स्वरूपाचे लेक्चर्स असतील, नोट्स असतील आणि काही एम सी क्यू सुद्धा आपण त्याच्यामध्ये सोडवून घेणार आहोत. ही बॅच स्पेशली समाजकार्यासाठी चाळीस प्रश्नांसाठी ऐंशी गुणांसाठी आहे, जी बॅच पंचवीस तारखेपासनं म्हणजे उद्यापासनं सुरू होत आहे. ओके, ह्या बॅचमधील जे काही कालावधी आहे त्याचा तीन महिने आपण कालावधी ठेवला आहे, परंतु जर परीक्षा तीन महिन्यात झाली नाही, सहा महिन्यात झाली तर आपण तो validity जी आहे कोर्सची validity वाढवून दिली जाईल आणि यातली लेक्चर साधारणतः एक ते दीड महिन्यामध्ये हे पूर्ण होऊन जातील. ते तुम्ही नंतर रेकॉर्डेड स्वरूपात सुद्धा पाहू शकता, Pdf नोट्स डाउनलोड करून प्रिंट सुद्धा घेऊ शकता. ओके, पंचवीस जूनपर्यंत म्हणजे उद्या, ओके, उद्यापर्यंत जर तुम्ही प्रवेश घेतलात तर पाचशे रुपये सवलत आहे आणि त्यानंतर फीस पाचशे रुपये वाढेल. तुम्हाला त्यासाठी courses N I C F dot courses store या सेक्शनला गेलात तुम्ही तर डायरेक्ट तुम्हाला ही कोर्सेस दिसतील. सध्या ऑफ चालू आहे. ही टेस्ट सिरीज, आता अनेक उमेदवारांना प्रश्न पडलाय की हा कोर्स जॉईन केला म्हणजे ही टेस्ट सिरीज मिळेल का? एक गोष्ट लक्षात घ्या मित्र हो, समाजसेवा अधीक्षक समाजकार्य ही जी बॅच आहे ती स्पेशली आपण समाजकार्यासाठी, सोशल वेलफेअरसाठी, सो सोशल वर्कसाठी सुरू केलेली आहे. या बॅचमध्ये सोशल वर्कचे सगळे लेक्चर्स होतील, त्यासोबतच सोशल वर्कच्या एकूण जवळपास बारा ते तेरा टेस्ट म्हणजे त्याच्यामध्ये एकूण चाळीस चाळीस प्रश्नांच्या ज्या टेस्ट आहेत त्या आपल्या होणार आहेत. त्याचं टाइम टेबल सुद्धा telegram channel आपण टाकलेलं आहे. सो सोशल वर्कचे जवळपास पाचशे प्रश्न अँड सोशल वर्कचे Pdf notes, social वर्कचे लेक्चर्स या बॅचमध्ये होतील. पण आपल्याला फक्त सोशल वर्कची चाचणी द्यायची आहे का? नाही. आपल्या सिलेबसमध्ये मराठी आहे, इंग्रजी आहे, बुद्धिमत्ता आहे, जी के आहे, हे सुद्धा आहेत. मग याचे सुद्धा प्रश्न आपल्याला सराव करायचे असतील, लक्षात घ्या हे ऑप्शनल आहे, हे not compulsory नाही आहे. ओके, जर तुम्हाला त्यावर आधारित संपूर्ण सिलेबस आधारित जर तुम्हाला सराव करायचा असेल तर त्याच्या एकूण वेगळ्या दहा प्रश्नपत्रिका आपण याच्यामध्ये घेत आहोत आणि याच्यामध्ये सुद्धा समाजकार्याचे याहून भिन्न प्रश्न असणार आहेत, म्हणजे तुम्हाला दोन वेळेस समाजकार्याच्या वेगवेगळ्या प्रश्नांचा सराव करता येईल. आणि दुसरी गोष्ट लक्षात घ्या, ही टेस्ट सिरीज जॉईन करणं का गरजेचं आहे? कारण आपला टी सी एसचा जो न्यू पॅटर्न आहे तो सेक्शनल आहे. याचा अर्थ पूर्वी काय होतं की नाही आता सोशल वर्कचे चाळीस प्रश्न एकत्रित, तसं नाहीये. पाच सेक्शन केलेले आहेत, पाचही सेक्शनमध्ये मराठी दिसेल तीन तीन प्रश्न, त्यानंतर तुम्हाला जी के दिसेल, त्यासोबतच तुम्हाला रिझनिंग दिसेल, त्यासोबतच तुम्हाला सोशल वेलफेअरचे क्वेश्चन्स दिसतील. सो पाचही सेक्शन्स आपल्याला सोडवायचे आहेत. आणि मुख्य काय मुद्दा आहे तर या गोष्टीचा सराव अतिशय आवश्यक आहे, लक्षात घ्या. त्यामुळे सेक्शनल जेव्हा आपण त्याचा जसा पॅटर्न आयोगाचा किंवा आपल्याला टी सी एसचा आहे त्याच पद्धतीचा पॅटर्न तुम्ही फॉलो करायचा असेल तर तुम्ही ही टेस्ट सिरीज जॉईन करा, अन्यथा तुम्हाला ऑप्शनलमध्ये ठेवू शकता तुम्ही याच्यामध्ये. ओके, सो ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला सांगितल्या. जर तुम्ही गृहप्रमुख करत असाल हाऊस मास्टर, ज्याची एक्झाम पाच जुलैला आहे, तर तुम्ही हे कोर्सेस जॉईन करू शकता. I hope की तुम्हाला हे सेशन्स नक्कीच आवडत असतील, तुमच्या मित्रांपर्यंत ते नक्की शेअर करा. ओके, हे आपलं telegram channel आहे, सोशल वर्क एक्झाम असं तुम्ही सर्च करा. लेक्चर आवडलं तर नक्की लाईक करा. Thank you.